नमस्कार मित्रांनो, आजचा विषय जरा वेगळाच आहे. थंबनेल बघून तुम्हाला समजलाच असेल. पूर्ण ऑडिओ ऐका म्हणजे तुम्हाला हा विषय पूर्ण समजेल. मित्रांनो, विठ्ठलनाना बुधकर पहिले बकासूरच्या गाडीवर वर्षभर फिक्स बसायचे आणि तर तुम्हाला माहितीच आहे दोघेही गुलालात राहायचे. पण जेव्हा विठ्ठल नाना बकासूरच्या गाडीवर बसायचे तेव्हा विठ्ठल ड्रायव्हर अशीच सगळीकडे ओळख होती. बकासूर बोलल्यावर विठ्ठल ड्रायव्हर असणार असेच सर्वजण बोलत होते. पण मित्रांनो, आता सर्वजण आदराने नानाच बोलत आहेत किंवा विठ्ठल नाना असेच बोलत आहेत. पण हे कसं काय शक्य झालं? तर हे मित्रांनो रणजित निंबाळकर सरांमुळे. हे कसं काय झालं? तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सर सर्जाचे मालक आहेत व प्रसिद्ध यूट्यूबरसुद्धा आहेत. रणजित निंबाळकर सर या बैलगाडा क्षेत्रात येण्यापूर्वी म्हणजेच जेव्हा बकासूरच्या गाडीवर बसायचे तेव्हा सर्वजण नानांना विठ्ठल ड्रायव्हर बोलत आणि विठ्ठल ड्रायव्हर ह्याच नावाने सर्वजण हाका मारत होते. पण रणजित निंबाळकर सर या बैलगाडा क्षेत्रात जेव्हा आले तेव्हापासून विठ्ठल नानांना कुणीच नानाशिवाय बोलत नाही. हे सर्व आदराने बोलायला लावलं ते म्हणजे रणजित निंबाळकर सरांनी. म्हणजेच रणजित निंबाळकर सर यूट्यूबच्या माध्यमातून नेहमीच नाना म्हणत आले आहेत. नेहमीच नानाशिवाय हे वाक्य पूर्ण होतच नाही. त्यामुळे आज सर्वजण नानाच म्हणू लागले आहेत, आदराने नाव घेऊ लागले आहेत. असा हा प्रसिद्ध hindakesari driver Vitthal Nana driver Budhkar. ही जर मित्रांनो माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.